पुष्पा स्टाईलने वाहनातील जनरेटरमध्ये अवैध दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनाला स्थानिक गुन्हे शाखेने घेतली ताब्यात. पुष्पा स्टाईलने आयसर वाहनातून दारूची जनरेटरमध्ये अवैधपणे छुपी वाहतूक करताना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मोठ्या प्रमाणात दारूचा अवैध साठा हस्तगत केला आहे. केंद्रशासित प्रदेश दीव दमण येथे विक्रीचा परवाना असलेल्या दारूचा साठा महाराष्ट्रातून गुजरातकडे आयसर ट्रकमध्ये अवैधपणे वाहतूक करताना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने साक्री रोड परिसरातील सुरत बायपास रोडवर सापळा रचून पकडला आहे. आयसर चालकाला पोलिसांनी या संदर्भातील माहिती विचारली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु वाहनाची कसून तपासणी केली असता वाहनात मागे असलेल्या जनरेटरमध्ये हा दारूचा साठा अवैधपणे वाहून नेला जात असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. या कारवाईत पोलिसांनी जवळपास 4,17,000 रुपयांचा मद्यसाठा व त्याचबरोबर अवैधपणे दारूची वाहतूक करण्यासाठी वापरला गेलेला आयशर ट्रक असा 16,17,000 रुपयांचा एकंदरीत मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, संजय पाटील, पंकज खैरमोडे, पवन गवळी, आरिफ पठाण, शशिकांत देवरे, मुकेश वाघ, मयूर पाटील, सुशील शेंडे, हर्षल चौधरी यांनी केलेली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
17 जानेवारी रोजी गोपनीय माहिती मिळाली होती. दीव दमन या केंद्रशासित प्रदेशातून फक्त केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्रीसाठीचा परवाना असतानासुद्धा एका आयशरमध्ये विदेशी द्रव्य, विदेशी मद्य हे धुळे जिल्ह्यातून गुजरातकडे जाणार आहे. त्याप्रमाणे पथक तयार करून गोपनीय माहितीतील वाहन साक्री रोड येथे थांबवून त्याची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये एकूण 4,17,000चा विदेशी मद्य हे त्यामध्ये Old Monk, Royal Challenge, Royal Stag, Black Bacardi, Black Deluxe, Sterling Reserve, Old Monk, Budweiser Magnum अशा एकूण 4,17,000 व आयशर वाहन असे 16,17,000चा मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. सदर अवैध दारू तस्करांनी ही दारू कमिन्स कंपनीचे पॉवर जनरेटर याचा आतील भाग रिकामा करून त्याच्यामध्ये लपवून हा मुद्देमाल ते वाहतूक करून घेऊन जात होते. यामध्ये विकास सिंग नागेंद्र सिंग चव्हाण या चालकास आम्ही ताब्यात घेतलेले आहे व पुढील तपास सुरू आहे.